तीनशे रुपये दहा वीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस रुपये तीनशे अडतीस रुपये डिमांडच्या. तीनशे रुपये दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस रुपये डिमांडच्या. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव तीनशे अकरा बारा पंधरा एकवीस ते मार्च. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे अकरा रुपये पंधरा रुपये ते मार्च. दोनशे पन्नास तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच अकरा बारा पंधरा अठरा एकवीस पंचवीस रुपये तीनशे पंचवीस सव्वीस रुपये अठ्ठावीस रुपये डी. तीनशे रुपये दहा वीस तीस पस्तीस रुपये छत्तीस अडतीस चाळीस रुपये डी. तीनशे एक्केचाळीस रुपये आर मार्के. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी तीनशे अकरा बारा तेरा पंधरा सोळा अठरा पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीस तीनशे तीस डी. तीनशे अकरा बारा पंधरा एकवीस बावीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस तीनशे अडतीस डी. तीनशे अकरा बारा पंधरा एकवीस बावीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस डी. तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच अकरा बारा पंधरा अठरा पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस रुपये तीनशे छत्तीस रुपये डी. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद तीनशे अकरा बारा पंधरा एकवीस तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच अकरा बारा पंधरा सोळा अठरा वीस एकवीस बावीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीनशे तीस रुपये शंभर. तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा एकवीस पंचवीस तीस पस्तीस रुपये तीनशे पस्तीस छत्तीस अडतीस चाळीस रुपये आर.
नको नको नको.
तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा पंचवीस रुपये सव्वीस अठ्ठावीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस सदतीस रुपये डी तीनशे रुपये दहा बारा पंधरा अठरा पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस तीनशे बेचाळीस रुपये हार. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे अकरा बारा पंधरा अठरा पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये. थोडे अजून तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा वीस रुपये डी तीनशे रुपये दहा बारा पंधरा अठरा पंचवीस तीस पस्तीस छत्तीस अडतीस डी तीस पस्तीस चाळीस डबल बी तीनशे एक्कावन्न डबल बी तीनशे एक्कावन्न तीनशे रुपये पाच दहा अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस अठ्ठावीस तीस रुपये एकतीस बत्तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये हर मार्क तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच दहा अकरा बारा पंधरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस रुपये तीनशे छत्तीस रुपये सदतीस अडतीस रुपये डबल बी तीनशे रुपये दहा वीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये तीनशे अडतीस चाळीस रुपये डी मार्क्या तीनशे रुपये अकरा बारा पंधरा एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस सदतीस रुपये डी तीनशे अकरा बारा पंधरा एकवीस बावीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस रुपये तीनशे अडतीस रुपये डी दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी तीनशे रुपये. एक दोन तीन चार पाच अकरा बारा पंधरा सोळा अठरा वीस एकवीस बावीस पंचवीस तीनशे एकतीस रुपये ही तीनशे रुपये. दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस छत्तीस सदतीस रुपये डी मार्क्या. तीनशे रुपये. एक दोन तीन चार पाच अकरा बारा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये तीनशे एक्केचाळीस रुपये आरमारच्या तीनशे रुपये. दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये साठ पासष्ट रुपये तीनशे सत्तर रुपये डबल बी तीनशे रुपये. पाच दहा अकरा बारा पंधरा रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस बत्तीस पस्तीस रुपये तीनशे चाळीस रुपये आर मार्क्या.